सोडून तू ये आता जरा पतंग तुझ्याच माग काळीज घायाळ सांगू तुला मी कसा.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण कॅपकटवरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करायचं आहे, कारण की मित्रांनो आपण जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो आजचा जो काही व्हिडिओ आपण कॅपकटवरती क्रिएट केलेला आहे, म्हणजे कॅपकट म्हणले की आपल्याला लागतं आहे VPN. तर VPN तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन सुपर VPN search करायचं आहे आणि अशा प्रकारे सुपर VPN जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. सुपर VPN download केल्याच्या नंतर जे काही सुपर VPN आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो सुपर VPN open केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. हे जे काही सिंगापूरचं नाव आहे ह्यावरती टच करायचं आहे. इथं तुमचं ऑटो सिलेक्ट असेल तर तुम्हाला सिंगापूर सर्व्हर ॲड करून घ्यायचं आहे आणि इथं कनेक्टवरती टच करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता पूर्णपणे हे कनेक्टेड झालेलं आहे. नंतर तुम्हाला इथून सरळ बॅक यायचं, बॅक आल्याच्या नंतर आणि जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. तर मित्रांनो कॅपकटचं प्रो व्हर्जन तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर आपलं जे काय टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जे काय आपलं कॅपकट आहे ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता अगदी इझीमध्ये. तर मित्रांनो आता कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. आता मित्रांनो न्यू प्रोजेक्टवरती टच करायच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जो कुठलाही तुमचा इमेज असेल तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तर आपण हा जो काही इमेज आहे हा सुरुवातीला आपण इमेज जो आहे ॲड करून घेऊया. इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर खाली ॲडचा ऑप्शन येऊन जाईल, ॲडवरती टच करायचं आहे. इमेज जे आहे ते आपला ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर ह्याच्यावरती टच करून उभ्या रेषेमध्ये आपला जो काही इमेज प्रोजेक्ट आहे उभ्या रेषेमध्ये सेट करायचा आहे. इमेजवरती टच करून खाली तुम्हाला ऑप्शन इथं बघू शकताय, इथं तुम्हाला इमेजवरती टच करायच्या नंतर एडिटचा ऑप्शन येऊन जाईल. ह्या एडिटवरती टच करायचं आहे, क्रॉपमध्ये यायचं आहे आणि इथं 9:16 हा जो काही रेषा आहे क्रॉप करून घ्यायचा आहे आणि इमेज झूम होऊन जाईल, त्याला झूम आउट करून घ्यायचं आहे आणि नंतर राईटवरती टच करायचं आहे. बघू शकता आपला जो काही इमेज बरोबर असा झालेला आहे सेट. नंतर तुम्हाला इमेज सोडून द्यायचा आहे. इथं तुम्हाला एक रेशोचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. रेशोवरती येऊन इथं पण 9:16 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही प्रोजेक्ट आहे पूर्णपणे 9:16मध्ये सेट झालेला आहे. आता राईटवरती टच करून घ्यायचं आहे, इमेजवरती टच करून ह्याची जी काय लेंथ आहे तुम्ही थोडी वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे आणि सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं तुम्हाला ओव्हरलीचा ऑप्शन येऊन जाईल. ओव्हरलीवरती टच करायचे, ॲड ओव्हरलीवरती येऊन व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि व्हिडिओमध्ये मी एक तुम्हाला 16 सेकंदाचा बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर खाली ॲडवरती टच करायचं आहे. आता बीटमार्कचा व्हिडिओ ॲड होऊन जाईल. नंतर मित्रांनो आता बघू शकता बीटमार्कचा जो काही व्हिडिओ आहे अशा टाईपमध्ये दिलेला आहे. आता तुम्हाला बीटमार्कच्या शेवटला यायचं आहे, बीटमार्कवरती टच करायचं आहे. त्याच्या आता एंडच्या लेवलला आल्याच्या नंतर इमेजवरती टच करून इमेज जो आहे स्प्लिट करायचा आहे आणि जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे डिलीट करून घ्यायचा आहे. आता बीटमार्कच्या व्हिडिओवरती टच करून घ्यायचं आहे आणि खाली तुम्हाला जे काय ऑप्शन आहेत इकडे तुम्हाला स्क्रोल करायचे आहे.
आणि इथे स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन येऊन जाईल, ह्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो बघू शकता ह्याचा जो काय ऑडिओ आहे एक्स्ट्रॅक्ट झालेला आहे. नंतर जो काय आपला इथून बॅक यायचं आहे आणि जो काय बीटमार्कचा व्हिडिओ आहे आता बघू शकता अशा टाईपमध्ये जो दिसून येईल. नंतर आता तुम्हाला जिथं जिथं बीट ॲड केलेले आहेत तर बीट जिथं तुम्हाला पडताना दिसून येईल. आता बघू शकताय पहिली जी काय बीट आहे मित्रांनो बघू शकताय 2 सेकंदाच्या थोडंसं मागे इथे तुम्हाला बीट दिसून येईल. म्हणजे वरी तुम्हाला इमेजवरती फ्लॅश दिसून येईल बीटमार्कच्या व्हिडिओवर, तिथं तुम्हाला इमेजवरती टच करून इमेज स्प्लिट करायचा आहे. नंतर तुम्हाला समोर यायचं आहे. आता बघू शकता समोर जी काही बीट आहे समोरची बीट तुम्हाला बरोबर 4 सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्या डॉटच्या जवळ ते एक दिसून येईल. इथं तुम्हाला इमेज स्प्लिट करायचं आहे. नंतर समोर येऊन जायचं आहे आणि समोर आल्याच्या नंतर 8 सेकंदाच्या बरोबर खाली एक तुम्हाला बीट दिसून येईल. इथं तुम्हाला इफेक्ट आपला जो काही इमेज स्प्लिट करायचा आहे. नंतर समोर यायचं आहे आणि बघू शकता इथे एक आपल्याला बीट आहे 10 सेकंदाच्या समोर. तुम्ही सॉन्गचं जी काही लेअर म्हणजे सॉन्ग जी काय बघू शकता हे सॉन्ग जे आहे ह्या सॉन्गच्या तुम्ही ग्राफवरती ओळखू शकता बीट आपली कुठं पडू शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला बीट जे आहेत दिसून येतील. तर बघू शकता 10 सेकंदाच्या समोर इथे स्प्लिट केल्यानंतर समोर यायचं आहे आणि ते एक तुम्हाला बघू शकताय 14 सेकंदाच्या थोडंसं मागं इथे एक बीट दिसून येईल. इथं तुम्हाला इमेज स्प्लिट करायचं आहे. तर बघू शकता पूर्णपणे आपला जो काही इमेज आहे 6 पार्ट म्हणजे 6 पार्टमध्ये डिवाइड झालेला आहे, 6 पार्टमध्ये आपण स्प्लिट केलेला आहे. तर मित्रांनो आता पूर्णपणे स्प्लिट झाल्याच्या नंतर जे काय आपला बीटमार्कचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. म्हणजे आता ह्याचं काम झालेलं आहे. तर आता मित्रांनो बघू शकताय आपण जो काय बीटमार्कचा व्हिडिओ डिलीट केलेला आहे सुरुवातीला येऊन जायचं. सुरुवातीला आल्याच्या नंतर जो काही इमेज आहे इमेजवरती टच करायचे आणि इमेजला तुम्हाला ॲनिमेशन ॲड करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला खाली ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती टच करायचे आहे. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं कॉम्बोच्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. मित्रांनो आता कॉम्बोवरती टच केल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक बघू शकता कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक इथे YOYO1 अशा प्रकारे ॲनिमेशन भेटून जाईल. तर हा जो काय ॲनिमेशन आहे तुम्हाला इथे सापडायला लागणार आहे. तर मित्रांनो बघू शकता इथं YOYO YOYO1चा जो काय ॲनिमेशन आहे म्हणजे ॲनिमेशन आहे हे सापडलेलं आहे. हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर ह्याची जी काही लेंथ आहे म्हणजे हा जो काय ॲनिमेशन आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल. नंतर जो काय समोरचा इमेज आहे इथूनच समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे किंवा राईटवरती टच करून समोरचा जो काही इमेज आहे त्यावरती येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये यायचे कॉम्बोवरती येऊन नंतर जो काय समोरचा ॲनिमेशन आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे पेंडुलम 1चा. तर बघू शकता इथं पेंडुलम 1चा ॲनिमेशन तुम्हाला सापडून घ्यायचा आहे. नंतर जो काय 2 नंबरचा इमेज आहे त्याला तुम्हाला हा पेंडुलम 1चा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. हा ॲड केल्याच्या नंतर समोरच्या इमेजवरती येऊन इथं पेंडुलम 2चा ॲनिमेशन लगेच ॲड करून घ्यायचा आहे. आता पेंडुलम 2चा ॲनिमेशन ॲड झाल्यानंतर जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती टच करायचं आहे. समोरच्या इमेजला तुम्हाला फ्लॅश अल्गरमेंट, तर हा जो काही इफेक्ट आहे तुम्ही इथे सापडायचा आहे. तर बघू शकता इथंच आहे, मला सुरुवातीलाच भेटलेला आहे. हा जो काही इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, हा ॲनिमेशन ॲड केल्यानंतर राईटवरती टच करून घ्यायचं आहे. नंतर समोरच्या इमेजवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं, कॉम्बोवरती टच करून इथं तुम्हाला पॉपिंग कॅन्डीचा एक ॲनिमेशन भेटून जाईल, हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. हा ॲड केल्यानंतर राईटवरती टच करायचे, समोरच्या इमेजवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोवरती येऊन तर बाउन्स वनचं ॲनिमेशन तुम्हाला इथे ॲड करायचं आहे. तर बाउन्स वन तुम्ही इथे सापडून हा जो काय बघू शकता बाउन्स वनचा ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा, राईटवरती टच करायचे. सर्व जे काही ॲनिमेशन आहेत ते आपले ॲड झालेले आहेत. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला ॲनिमेशन दिसून येतील. नंतर आता सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता तुम्हाला व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर इफेक्ट कसे ॲड करायचे ते नीट बघून घ्या एकदा. तर मित्रांनो आता सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला खाली इफेक्टचा ऑप्शन येऊन जाईल, ह्या इफेक्टवरती टच करायचे आहे. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला पहिला जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमधून ॲड करायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे एक हॅलो ब्लरचा इफेक्ट दिसून येईल. हा जो काही इफेक्ट ॲड करून घ्यायचा, राईटवरती टच करायचा आहे. आता हा इफेक्ट जो आहे अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. ह्याची जी काही लेंथ बरोबर अशी म्हणजे जिथपर्यंत आपला जो काही समोरचा इमेज आपण स्प्लिट केलेला आहे तिथपर्यंत तुम्हाला बरोबर अशी ठेवून घ्यायची आहे. अशा टाईपमध्ये हा जो काही इफेक्ट आहे दिसून येईल. नंतर आता समोरच्या इमेजला इथून टच करायचं आहे मागूनच, म्हणजे तुम्ही समोरच्या इमेजच्या लेवलला येऊन जाल, म्हणजे इफेक्ट ॲड करताना तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर आता समोरच्या लेवल आल्याच्या नंतर तुम्हाला डबल व्हिडिओ इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. आता नाईट क्लबमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक बघू शकताय स्प्लिट फ्लिकरचा प्रकारे हा इफेक्ट दिसून येईल. हा इफेक्ट ॲड करायचा, राईटवरती टच करून घ्यायचा आहे. नंतर ह्याची जी काय लेंथ समोरच्या इफेक्टपर्यंत बरोबर अशी ठेवून घ्यायची आहे. आता हा जो काही इफेक्ट ॲड झाल्यानंतर म्हणजे ॲडजस्टवरती टच करायचे, खाली ॲडजस्टमध्ये आल्याच्या नंतर ह्याची जी काय म्हणजे ह्याची जी काय स्पीडची लेंथ आहे ह्याची स्पीड तुम्हाला 50% ठेवून घ्यायची आणि राईटवरती टच करायची आहे. तर हा जो काही इफेक्ट आहे अशा टाईपमध्ये दिसून येईल. नंतर समोरच्या इमेजवरती टच करून घ्यायचं आहे. समोरच्या इमेजवरती टच करायच्या नंतर तुम्हाला बॉडी इफेक्टवरती येऊन जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ग्लोईंग लेन्समध्ये येऊन इथे एक तुम्हाला बटरफ्लाय विंगचा इफेक्ट दिसून येईल. हा बघू शकता हा प्रकार अशा प्रकारे. तर हा तुम्हाला इफेक्ट ॲड करायचा आहे, राईटवरती टच करायचा आहे आणि ह्याची जी काय लेंथ आहे समोरच्या बीटपर्यंत बरोबर ठेवून घ्यायची. नंतर समोरच्या इमेजवरती टच करायचे. समोरच्या इमेजला तुम्हाला डबल बॉडी इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. बॉडी इफेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला डबल इथेच ग्लोईंग लेन्समध्येच तुम्हाला एक बघू शकताय मशनिकल किंवा मेकॅनिकल अशा प्रकारे हा इफेक्ट आहे. बघू शकता हा वाला हा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा, राईटवरती टच करायचा आहे. आता हा जो काही इफेक्ट आहे अशा टाईपमध्ये दिसून येईल. नंतर तुम्हाला म्हणजे ह्याची जी काही लेंथ बरोबर अशी इमेजच्या समोरच्या इमेजपर्यंत ठेवून ॲडजस्टमध्ये येऊन ह्याचा जो काय व्हर्टिकल आहे म्हणजे तुमच्या इमेजनुसार तुम्ही सेट करून घेऊ शकताय. तर आपण अशा प्रकारे सेट करूया. एक मिनिट. तर बघू शकता अशा टाईपमध्ये खाली आलेले थोडं, ह्याला असं वरी तुम्ही जसं हवं तसं तुम्ही सेट करून घेऊ शकताय. ह्याची साईज तुम्ही कमी जास्त करू शकताय. राईटवरती टच करायचं. हा इफेक्ट ॲड झाल्यानंतर समोरच्या इमेजवरती येऊन जायचे. समोरच्या इमेजवरती टच करून तुम्हाला समोरच्या इमेजला तुम्हाला इथे व्हिडिओ इफेक्ट ॲड करायचा आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन तुम्हाला इथे लवच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता डायरेक्ट तर लवच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तर बघू शकताय तुम्हाला लवचा ऑप्शन भेटून जाईल. लवच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला इथं बघू शकता फ्लिप्ड अशाच प्रकारे हा इफेक्ट दिसून येईल. तर हा इफेक्ट ॲड करायचा, राईटवरती टच करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यातलं दुसरं लव पण ॲड करू शकता मित्रांनो. तर ह्याची जी काही लेंथ आहे मित्रांनो शेवट म्हणजे समोरच्या बीटपर्यंत बरोबर अशी ठेवून घ्यायची आहे. तर हा अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. नंतर जो काय समोर शेवटचा इमेज आहे, शेवटच्या इमेजवरती टच करून घ्यायचं आहे. शेवटच्या इमेजला तुम्हाला बॉडी इफेक्ट द्यायचा आहे, तर बॉडी इफेक्टवरती टच करून घ्यायचं आहे. आणि ग्लोईंग लेन्समध्येच तुम्हाला ते ग्लोईंग लेन्समध्येच एंजल विंक म्हणून एक इफेक्ट भेटून जाईल, ते थोडं सापडायला लागणार आहे. तर बघू शकता एंजल विंक हा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा, राईटवरती टच करायचा. हा इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे शेवटपर्यंत ठेवून द्यायची. तर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट दिसून येईल. तर ह्याचे तुम्हाला ह्याचा कलर वगैरे चेंज करायचा असेल तर तुम्ही ॲडजस्टमध्ये जाऊन ह्याचा कलर जो आहे तुम्ही चेंज करू शकता. व्हर्टिकल साईज तुमच्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायची इमेजनुसार. तर मित्रांनो आपले जे काही सर्व इफेक्ट जे आहेत ते ॲड झालेले आहेत. तर मित्रांनो आता तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि तुम्हाला मी एक तुम्हाला इमोज PNG दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तर इमोज PNG add करण्यासाठी सुरुवातीला येऊन जायचं आहे, ओव्हरलीवरती टच करून ॲड ओव्हरलीवरती यायचं आहे आणि फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मी एक तुम्हाला इमोज PNG दिलेला आहे, तो इमोज PNG तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. खाली ॲडवरती टच करायचे. इमोज PNG add केल्यानंतर ह्याला दोन बोटांना असं जसं हवं आहे तसं तुम्ही कुठे एक साईडला कुठे पण ॲडजस्ट करून घेऊ शकताय. तर बघू शकता अशा टाईपमध्ये आपण ह्याला इथे ॲडजस्ट करूया. तुम्ही तुमच्या हिशोबाने कुठं पण कसं पण ॲडजस्ट करू शकता मित्रांनो. ह्याची जी काही लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि जो काही तुमचा लोगो वगैरे असेल लोगो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. लोगो मी आता ॲड करत नाही, तुमचा लोगो जे असेल तो तुम्ही ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. वरी शेअरवरती टच करायचं, बघू शकता वरी शेअरवरती टच, हा जो काही स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकं सुद्धा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.